हा.
बाबा त्याच्या आडायला
हम्म. दादी जाईन तुला फोटो काढू आपण. ती याच्या पैसे जाईन फोटो काढू आपण. हम्म. नाही का
त्याच्यापाशी
जाय ना फोटो काढायचे. काय करीत नाही ते, जाय.
हल्ल्या तिला हल्ल्या.
जाय ना, काय करीत नाही ते, जाय जाय. हे काय काय करीत नाही ते. जाय बरं तू, जाय ना त्याच्या पैसे जाय. तू धर त्याला, जाय जाय धर, जाय ना. काय करीत नाही ते, जाय. गाय नाही काय करीत, चल.
बघा तिथे गेलं.
ते भ्यायला ना तुला. आणू का धरून आणू का? तिकडून आलं, तिकडून आलं, चल. ठीक आहे, जाऊ आपण.
अरे नारायण बनाला.
अरे आणि कुठं फिरायला लागला? इकडे का आलं? चल ह्याच्याकडे जाऊ. चल ना ह्याच्याकडे, चल ना. पलीकडून ये ना, पलीकडून नाही का, इकडून ये ह्याच्याकडे.
काय होत नाही ती मोरली आहे का? काय?
नाही, त्याला धरलं की.
अरे धर ना त्याला, धरा ना त्याला, धरा ना बघत ना, पळा ना, धरा ना त्याला. काय माणसं आहेत बाबा तुम्ही. धर ना, जाय ना, धर ना. काय आर्यन भ्याला.
माझ्या
उचल उचल कार्तिक, धर.
पाणी बांधते काय माहिती.
धर ना, धर ना.
दादा ऐकले. अहो, तिथलं दोन त्याला पकडा, त्याला तिथलं पकडा, त्याला पकडा.
हम्म. नग.